ज्यांचा सन्माननीय श्री आबा बागुल, तसेच पुणे नवरात्री महिला महोत्सवाच्या जयश्री बागुल, तसेच अनेक पदाधिकारी यांचा परिश्रम.
हे ज्या आईचा नाही, मोबाईलच तोडावा वाटायला.
Hello, check check.
मागापासून चांगलं चाललं होतं.
आज घटस्थापनेचा पहिला दिवस, शैलपुत्रीची आराधना आपण आज पहिल्या दिवशी करत असतो. शैलपुत्री म्हणजे नवदुर्गा रूपांपैकी एक रूप. शैल म्हणजे पर्वत, पुत्री म्हणजे कन्या आणि शैलपुत्री म्हणजेच हिमालय राजाची कन्या. शैलपुत्रीची आराधना पहिल्या दिवशी केली जाते. नवदुर्गापैकी एक रूप म्हणजे शैलपुत्री. या शैलपुत्रीला आपण या संध्याकाळी अभिवादन करूया, वंदन करूया.
पूर्णच वाईट दिसते पाठीमागं. हे करते काय? नाही करणार.
हे असं करायचं, हे टच करायचं नाही का? हा, हे ठीक आहे. टच करायचं आणि खाली करायचं पाहिजे काय लगेच.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला आपण जी मूर्ती बघत आहोत, अतिशय प्रसन्न अशी नवदुर्गा रूपापैकी देवीची अतिशय सुंदर मूर्ती आणि त्यावर पडलेला प्रकाश एक वेगळी ऊर्जा देऊन जातं आणि हीच सकारात्मक ऊर्जा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये येवो अशी प्रार्थना या निमित्तानं आपण करूया. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे सर थोड्याच वेळात इथं उपस्थित राहतील. तसेच माननीय माजी आमदार माननीय उल्हासदादा पवार, तसेच माननीय धीरज घाटे, शहराध्यक्ष भाजपा पुणे, माननीय रमेशदादा बागवे, माननीय गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय संजय पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पुणे या मान्यवरांचं आगमन थोड्याच वेळात होईल. सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
क्वालिटी नाही आहे. हा, एवढी क्वालिटी नाही.
एवढं वाटते का काय खास? हा? नाही, ह्याच्यावर पूर्ण आहे. ह्याच्यावर टाकतो फोटो. ह्याच्यावर काय
लाईव्ह टाकाय ना, त्याच्या क्वालिटी पडते.
ह्याच्यावर क्वालिटी नाही का?
सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. 5च मिनिटात मान्यवरांचं आगमन होईल.